धरला. त्या तीन जागा आम्हालाही शक्य नव्हतं देणं. अगदी मी सातारा, देवळाई, इटखेडा हा जो परिसर आहे हा भाजप विचार परिवाराचा परिवार सगळा परिसर आहे आणि तिथे चारपैकी एक जागा द्या एवढंच आम्ही त्यांना म्हणत होतो, ती ते द्यायला तयार नव्हते आणि त्यांनी तो हट्ट कायम ठेवला. म्हणजे कदाचित हा हट्ट त्या तीन जागांसाठी त्यांच्यासमोर कोणी कार्यकर्ता असायला पाहिजे की नाही, तर असायला पाहिजे की त्याच्यासाठी ते जा ती जागा सोडा म्हणतायत. पण ज्या वेळेला फॉर्म भरले त्याच्यानंतर आजची जर परिस्थिती तुम्ही पाहाल तर या चाळीस जागांचा जे हट्ट, त्या तीन जागांचा हट्ट शिवसेना करत होती, त्याऐवजी त्यांनी भारतीय जनता पार्टीचे अठरा उमेदवार, अठरा पदाधिकारी घेऊन त्यांना उमेदवारी दिलेली आहे. मग ते त्या तीन जागांच्यासाठीच त्यांच्याकडे शिवसैनिक नव्हता, तर तुम्ही तर अठरा भाजपचे पदाधिकारी घेतलेत. मग आपण तुम्ही आधीच सांगितलं असतं तर आम्ही त्याही जागा सोडल्या असते की नाही तुम्हाला. नाही, तिथे त्यांचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र राजेंद्र जंजाळजींचा तो परिसर आहे आणि त्यांना त्यांचे कार्यकर्ते तिथे उभे करायचे होते. पण आमचे माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे साहेबांचाही तो मतदारसंघ आहे आणि तिथे आम्ही त्यांना बावीसमध्ये दोन जागा देत होतो, सत्तावीसमध्ये ऑलरेडी आमचे तीन नगरसेवक आहेत, तर तिथे आम्ही त्यांना एक जागा देत होतो. पण त्यांचा हट्ट होता की नाही पूर्णच्या पूर्ण प्रभाग सोडा, कुठे दोन जागा सोडा, आणि ते शक्य नव्हतं. पण आत्ता मी म्हणालो तसं त्यांनी अठरा भाजपच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली हो. राष्ट्रवादीने तेरा जणांना, तेरा भाजपच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली, उबाठाने दहा जणांना दिली. तर एवढे भाजपचे कार्यकर्ते घेऊन ही सगळी मंडळी लढतायत, म्हणजे खरंच भाजप हा एक क्षमतावान, ताकदवान कार्यकर्ते निर्माण करणारी कार्यशाळा आहे.
सर्वांचा मित्र अक्षय ताटे. कालपासनं छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण बघितलं असेल, भाजपमध्ये जे काही बंडखोरी झाली आहे ती थांबवण्यासाठी शहराध्यक्ष Kishorji Shitole आहेत, त्यांना कशी कसरत करावी लागली आहे तेही आपण बघतोय. काय सांगाल दादा, आज नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाची गोड बातमी म्हणजे जे कालपासून ट्रेंडिंग होत्या दिव्या मराठे, त्यांना मागं घेतलं.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. दिव्याताईच नाही तर असे अनेक जण आपले होते की जे गेल्या दहा वर्षापासून तयारी करत होते, त्यांना आपल्याला नगरसेवक म्हणून लढण्याची त्यांच्या इच्छा अपेक्षा होत्या, परंतु युती होईल की नाही होईल, होईल की नाही होईल असा सगळा गोंध संभ्रम चालू राहिला. तो फॉर्म भरायच्या दिवशी तो का शिवसेनेने मीडियातून जाहीर केला की आता होणार नाही आहे आणि त्यानंतर आपल्याला सगळी धावपळ करावी लागली आणि त्याच्यामध्ये उमेदवारांच्याही सगळ्या कुणाला मिळेल हे आधी आम्ही सांगू शकलो नाही, त्यामुळे अनेक जणांचा अपेक्षाभंग झाला. पण तो जो काही रुसवा फुगवा दोन दिवस चालला तो आता सगळा संपला आहे. सगळेजण पुन्हा भाजप परिवार एकत्र येऊन कामाला लागलेला आहे.
दादा, जर युती झाली असती तर काय घडलं असतं बरं?
युती झाली असती तर खरं म्हणजे चांगलं होतं की हिंदुत्वाच्या विचारावर काम करणारी शिवसेना आणि भाजप हे दोन्ही समाजाला एकत्र पक्ष पाहिजेत.
पण आमची तीच सगळ्या दोन्ही पक्षांची इच्छा होती, पण दोन्ही पक्षांकडे उमेदवार खूप आहेत हे मी पहिल्यांदा सांगितलं. पण ज्या वेळेला युती तुटली त्यावेळेला वाईट वाटत होतं की अरे युती तुटली, पण आज जर पाहिलं तर असं वाटतंय की जो झालं ते चांगलं झालं, कारण नव्वद नव्वद जागा लढणार आहे तिथे जर चाळीस पंचेचाळीस वाट्याला आल्या असत्या तर अजून रोष वाढला असता. पण आता शिवसेनाही नव्वद लढते, भाजपही नव्वद लढतोय आणि मैत्रीपूर्ण आम्ही लढू, कोणी एकमेकांवर आरोप न करता लढू. एवढ्या जागा जाऊनही अजूनही उमेदवार आपल्या इच्छुकांना समाधानी आपण करू शकत नाही. याचा अर्थ भाजपकडे गर्दी खूप आहे, काम करणारे कर्तृत्ववान कार्यकर्ते खूप आहेत, पण एकालाच जागा देऊ शकतो.
आपण बघितलं की कालपासनं अनेक नाराज आहेत, त्यांचं ते काही त्यांचं रडगाणं असेल किंवा ज्यांनी तुमच्याकडे हट्ट व्यक्त केला, मग त्यांची मनधरणी कशा पद्धतीने केली जाते बरं?
नाही, सांगावं लागतं की बाबा ठीक आहे, म्हणजे त्याचं त्याची दहा वर्षाची तयारी असते, पहा मेहनत असते, खर्च असतो, समाजात फिरणं असतं, अनेक कार्यक्रमात त्यांनी वेळ दिलेला असतो, स्वतःला झोकून देऊन हे सगळे भाजपचे कार्यकर्ते काम करतात. तर ते असं सहज बाबा ठीक आहे सोडून दे असंही नसतं, पण त्याला सांगावं लागतं की संधी पुन्हा येतात, अनेक समित्या असतात, अनेक पदं असतात, कारण आपण जर कामात राहिलो, पक्षाच्या प्रवाहात राहिलो तर आपल्याला कोणी टाळू शकत नाही. आपल्या कामाकडे लक्ष असतं ना, आपल्या कामाची नोंद होऊन आपल्याला चांगलं काहीतरी यापेक्षा मिळेल हे मी सांगत राहतो.
काल आर पी आयचाही दावा होता, आर पी आय सोबत युती होईल नाही होईल, परंतु त्यांनी पण जो गोंधळ घातला त्याकडे कसं?
नाही, ते खरं म्हणजे आर पी आय शिवसेनेच्या जागा वाटप झाल्यानंतर आमच्या वाट्याला ज्या जागा आल्या असत्या त्या जागा वाट वाट्यातून आम्ही आर पी आयला देणार होतो, तशी बोलणी झाली होती, पण ऐन वेळेवर ते नियोजनच होऊ शकलं नाही युती तुटल्यामुळे. आणि शेवटी आर पी आयचे जे जिल्हाध्यक्ष आहे नागराज गायकवाड यांना आम्ही एक बेगमपुऱ्यातून खूप चांगली जागा दिलेली आहे आणि त्यांना निवडून आणून आर पी आय आमच्यासोबत निवडून आणण्याचा आम्ही हा ध्यास घेतलेला आहे.
आता सध्या जे काही नाराज आहेत, अजूनही काही जणांनी फॉर्म ठेवलेला आहे, त्यांना काय संदेश द्याल?
मी त्यांना तेच सांगेल की मतांचं विभाजन होऊन आपण काही विरोधकांना संधी देणं आणि जो काही भाजपाच्या विचाराने आपल्याला समाजाच्या विकासाचं काम करायचं आहे ते आपल्याला करायला कदाचित अडचण येऊ शकते. त्याच्यामुळे कोणत्याही अपक्षाने, कोणत्याही बंडखोराने कमळाचा हा आपला उदात्त विचार घेऊन आपल्याला काम करायचं आहे. त्याच्यामुळे असं कुणीही फॉर्म ठेवून आपल्याच पक्षाच्या कमळाला अडचण होईल असं काही करू नये.
मला एक सांगा जाता आता की काल अनेक जे काही बंडखोर होते त्यांना वेगवेगळ्या पक्षांनी पक्षात घेतलं आहे, जसं की कुणाल मराठे असेल त्याला शिवसेनेने शिवसेनेने घेतलं आहे, त्याच्यानंतर भंडारी मॅडम असेल राष्ट्रवादीने घेतलं आहे, असे जे काही पक्षात गेले तर त्याचा काही लॉस होईल?
बघा, शिवसेना ज्यावेळेस जागा वाटपाच्या आमच्या नऊ बैठका झाला, त्या बैठकीत एका बैठकीला सत्तेचाळीस जागा त्यांनी लढाव्यात आणि एक्केचाळीस आम्ही, अशा अठ्ठ्याऐंशी जागा लढाव्यात अशी त्यांची ऑफर होती. सगळ्या तडजोडी होत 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 शेवटी असं आलं की आम्ही त्यांना ले त्या रोज जागा त्यांच्या बदलायच्या म्हणून आम्ही एक लेखित प्रस्ताव त्यांना दोन दिवस आधी दिला आणि सदतीस जागांची आम्ही त्यांना विनंती केली होती की त्या तुम्ही त्या लढा आणि आपण युतीमध्ये करू.
पण त्याच्यातही त्यांनी तीन जागांसाठी खूप हट्ट धरला. त्या तीन जागा आम्हालाही शक्य नव्हतं देणं. अगदी मी सातारा, देवळाई, इटखेडा हा जो परिसर आहे हा भाजप विचार परिवाराचा परिवार सगळा परिसर आहे आणि तिथे चारपैकी एक जागा द्या एवढंच आम्ही त्यांना म्हणत होतो, ती ते द्यायला तयार नव्हते आणि त्यांनी तो हट्ट कायम ठेवला. म्हणजे कदाचित हा हट्ट त्या तीन जागांसाठी त्यांच्यासमोर कोणी कार्यकर्ता असायला पाहिजे की नाही, तर असायला पाहिजे की त्याच्यासाठी ते जा ती जागा सोडा म्हणतायत. पण ज्या वेळेला फॉर्म भरले त्याच्यानंतर आजची जर परिस्थिती तुम्ही पाहाल तर या चाळीस जागांचा जे हट्ट, त्या तीन जागांचा हट्ट शिवसेना करत होती, त्याऐवजी त्यांनी भारतीय जनता पार्टीचे अठरा उमेदवार, अठरा पदाधिकारी घेऊन त्यांना उमेदवारी दिलेली आहे. मग ते त्या तीन जागांच्यासाठीच त्यांच्याकडे शिवसैनिक नव्हता, तर तुम्ही तर अठरा भाजपचे पदाधिकारी घेतलेत. मग आपण तुम्ही आधीच सांगितलं असतं तर आम्ही त्याही जागा सोडल्या असते की नाही तुम्हाला. <laughs>
प्रभाग बावीस आणि सत्तावीसमध्ये असं काय की ज्यासाठी युती तोडावी लागली?
नाही, तिथे त्यांचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र राजेंद्र जंजाळजींचा तो परिसर आहे आणि त्यांना त्यांचे कार्यकर्ते तिथे उभे करायचे होते. पण आमचे माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे साहेबांचाही तो मतदारसंघ आहे आणि तिथे आम्ही त्यांना बावीसमध्ये दोन जागा देत होतो, सत्तावीसमध्ये ऑलरेडी आमचे तीन नगरसेवक आहेत, तर तिथे आम्ही त्यांना एक जागा देत होतो. पण त्यांचा हट्ट होता की नाही पूर्णच्या पूर्ण प्रभाग सोडा, कुठे दोन जागा सोडा, आणि ते शक्य नव्हतं. पण आत्ता मी म्हणालो तसं त्यांनी अठरा भाजपच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली हो. राष्ट्रवादीने तेरा जणांना, तेरा भाजपच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली, उबाठाने दहा जणांना दिली. तर एवढे भाजपचे कार्यकर्ते घेऊन ही सगळी मंडळी लढतायत, म्हणजे खरंच भाजप हा एक क्षमतावान, ताकदवान कार्यकर्ते निर्माण करणारी कार्यशाळा आहे, एक संघटना आहे.
महापौर कोणाचा होईल?
आत्ता तर मी जिल्हाध्यक्ष म्हणून मला असं वाटेल की हा कमळाचाच महापौर झाला पाहिजे, पण शेवटी शिवसेना आमची समविचारी सहकारी पक्ष आहे, त्याच्यामुळे आम्ही युतीचा महापौर करू.
निश्चितच आपण बघतोय कशा पद्धतीने कालचं जे काही चित्र होतं आणि आज नवीन वर्षाची सुरुवातीलाच कशा पद्धतीने बंड थांबवण्याचं काम किशोरजी शितोळे करत आहेत. येणाऱ्या काळात काय चित्र घडतंय तेही आपण बघणारच आहोत.